स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha recipe YouTube चॅनलवर. आज मी बनवणार आहे एक पाच अंड्यांची रेसिपी. तर तुम्ही अंड्यांची भाजी भरपूर रेसिपी बघितली असतील अंडी भाजीची, तर आज मी जरा वेगळ्या नवीन पद्धतीची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी इथे मी पाच अंडी घेतलेली आहेत आणि ती ह्या ताटामध्ये मी फोडून घेणार आहे. मी पाच अंडी ह्या ताटामध्ये फोडून घेते आणि याच्यामध्ये थोडासा आपण मीठ टाकणार आहोत आणि याला छान असं आपण हे एकजीव करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं मिक्स करून घेतलंय. वर पाणी ठेवलेलं आहे या कढाईमध्ये स्टीम घ्यायला आणि आपण हा ताट याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून देऊया. वरतून झाकण ठेवून याची वाफ काढून घेऊया. अंड्यांची वाफ काढून घेईपर्यंत मी बाकीची तयारी आपण करून घेऊया. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते छान असे उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत या पद्धतीने. इथे जवळजवळ दहा मिनिटं झाली आहेत. गॅस मीडियम गॅसवर मी हा छान असा बॉईल करून घेतलाय, बघू शकता एकदम जबरदस्त. तर मी गॅस बंद करते आणि याला आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. इकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेतेय. तेल गरम झाला आहे तर त्याच्यामध्ये मी दोन हिरव्या वेलच्या टाकतेय, विलायची, दोन तमालपत्र आणि एक ते दीड इंच दालचिनीचा तुकडा आहे. याला छान आपण तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण जो कांदा उभा चिरून घेतला होता तो याच्यात आपण टाकून घेऊया. याच्या पाकळ्या अशा वेगवेगळ्या करायच्या आहेत कांद्याच्या, म्हणून या पद्धतीने मी कांदा टाकते. कांदा आपल्याला छान गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा छान गोल्डन कलर वरती परतून झालाय. आता मी त्याच्यामध्ये एक चमच अद्रक लसूण पेस्ट टाकते आणि यांना पण आपण छान असं त्याचा कच्चा पण कमी होईपर्यंत त्याला परतून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट पण परतून झालाय. मी थोडेसे कढीपत्त्याची पानं टाकतेय आणि याच्यामध्ये मी मसाले टाकून घेतेय. इथे एक चमच धनापूड आहे, एक चमच चिकन मसाला आहे, दीड चमच लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमच हळद आहे आणि एक चमच जिरा पूड आहे. तर हे मसाले याच्यात टाकून त्यांनाही छान आपण परतून घ्यायचं आहे. असे थोडेसे परतून झाल्यानंतर इथे एक मीडियम साईजचा मी टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि अर्धा मूठ कोथिंबीर चिरलेली आहे, त्यातली थोडी मी टाक थोडीशी बाजूला ठेवते नंतर भाजीत वरतून टाकण्यासाठी. आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक चमच काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे छान रंग येण्यासाठी. आणि याला सगळं व्यवस्थित असं परतून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, कारण हा मसाला जळू नये म्हणून. आणि ते टोमॅटो मॅश होईपर्यंत आपल्याला झाकण ठेवून द्यायचे पाच मिनिटासाठी. गॅस एकदम गॅसची फ्लेम स्लो करून ठेवून द्यायचं आहे. एकदम थोडंसं पाणी टाकायचं आहे. याच्यावरती आपण झाकण ठेवून पाच मिनिटासाठी ठेवून देऊ. टोमॅटो शिजतो तोपर्यंत आपण जो जे अंडे बॉईल करून घेतलेले, तो स्टीम घेतलेली आहे, त्यांना कट करून घेऊया. त्याच्या अशा छान अशा वड्या पाडून घ्यायच्या. अशा पद्धतीने ह्या वड्या काढून घ्यायच्या. इथे झाकण काढून बघूया, पाच मिनिटं झाले आणि टोमॅटो पण छान मॅश झालेला आहे, शिजलेला आहे. कारण टोमॅटो शिजल्यानंतरच असं साईडला तेल सुटतोय.
आता आपण याच्यामध्ये एक चमच दही टाकणार आहोत. चमच थोडा मोठा घेतलेला आहे मी, एक ते दीड चमच मी त्याच्यात दही टाकतेय. आणि याला पण छान असं परतून घ्यायचं. पुन्हा दोन मिनिटांसाठी मी झाकण ठेवून देते. इथे दोन मिनिटं झालीत, आपण झाकण उघडून बघूया. छान मस्त वरती तरी आलेली आहे. दही आणि अद्रक लसूण पेस्ट मसाले सगळे मस्त शिजले आहेत. हा भाजीचा सुगंध पण मस्त येतोय. आता आपण याच्यात जे अंड्याच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत, बॉईल केलेल्या, मी अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत, त्या आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. याच्यात सगळं व्यवस्थित असं त्याला सगळं मसाला असा मिक्स करायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटत जाईल. आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. असं सगळं मसाला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे म्हणून मी थोडंच पाणी टाकते. याचा जास्त रस्सा नाही करायचा, जास्त ग्रेव्ही नाही ठेवायची. अर्धा ग्लास इतकं मी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि याला छान एक दोन उकळी घ्यायची आपल्याला. सगळे व्यवस्थित अंडे असे मिक्स करून, सॉरी मीठ टाकायचं विसरलेली आहे मी, तर आपण याच्यामध्ये ऑलरेडी अंड्यामध्ये मीठ टाकलं होतं, आता फक्त या रश्श्याच्या चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. झाकण देऊन ठेवायचं आहे, पाच मिनिटासाठी ठेवून देते. इथं पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. एकदम मस्त भाजीचा सुगंध तर एकदम जबरदस्त येतोय.
वाव, आपण ही भाजी अशी वरण भात भाताबरोबर खाऊ शकतो, चपाती, भाकरी, घावणे याच्याबरोबर ही अशी मस्त भाजी खाऊ शकतो आपण. याच्यावरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकते ना गॅस बंद करते. मला रेसिपी जर माझी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तुम्ही बघू शकता एकदम मस्त चमचमीत अशी आपली अंड्याची भाजी तयार आहे. तर मी तुम्हाला दाखवते, बघू शकता थोडीच ग्रेव्ही मी बनवलेली आहे. तर आपण या बाउलमध्ये काढून घेऊया आणि कोणी ओळखणारी नाहीये की ही अंड्यापासून ही रेसिपी बनवली आहे. जबरदस्त बघू शकता, एकदम चमचमीत अशी मस्त. तर आपले पाच अंड्यांपासून भाजी तयार आहे. ते एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच भेटेल. आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.